अभिजित करंजुले पाटील भाजप अध्यक्ष सर्जेराव माहुरकर निवडणूक समन्वयक संजय अधक उपाध्यक्ष दीपक कोतेकर कल्याण जिल्हा कामगार अध्यक्ष कैलास काळे स्वप्नाली शिंदे दिलीप कणसा यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभागातील नागरिकांसाठी विनामूल्य महारोग्य तपासणी शिबिर तथा नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन महालक्ष्मी नगर चौक कैलासनगर बापूसाहेब शिंदे सहखजिनदार दिनेश पाल सचिव दर्शन जाधव संयुक्त सचिव प्रदीप गुप्ता सहसचिव ओंकार काळे यांच्या विशेष नियोजनातून आयोजित सदर शिबिरांतर्गत विनामूल्य रक्त शर्करा रक्तदाब जी आहार सल्ला नेत्र तपासणी टू तसेच अँजिओप्लास्टी अँजिओग्राफी बायपास सर्जरी किडनी स्टोन प्रोस्टेट सर्जरी फ्रॅक्चर जॉईंट डिसलोकेशन वॉल रिप्लेसमेंट गर्भाशयातील गाठी अपेंडिक्स हर्निया पित्ताशयातील खडे अशा विविध व्याधींवरील हॉस्पिटलमधील विनामूल्य शस्त्रक्रिया आदींचा अंतर्भाव करण्यात आला होता सदर शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत शेकडोंच्या संख्येने सदर शिबिरांतर्गत आपल्या विविध रक्त चाचण्या तसेच नेत्र तपासण्या करून घेत सदर शिबिराला भारतीय जनता पक्षाचे अप्पा कुलकर्णी सुधाकर जाधव वासुदेव खर्चेसर राजूबाई निराला लक्ष्मी राजपूत अनिल पार्टे प्रशांत उत्तेकर आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने तसेच महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर कार्यक्रमाचा श्री गणेशा करण्यात आला सदर महारोगी शिबिराच्या यशस्वी आयोजना करता शहीद भगतसिंग अमर संघटना अध्यक्ष विजय सुर्वे उपाध्यक्ष दिलीप फंडे खजिनदार बापूसाहेब शिंदे यांच्या विशेष नियोजनाखाली दिनेश पाल दर्शन जाधव प्रदीप गुप्ता ओंकार काळे सोमनाथ गोंधोळी बाळू डोळी फुडे विलास दुसरे आनंद सिंगापन भारती तायडे अमर सावंत मनीष चौघले अमर पाल ऋषी भोईर आदी कार्यकारिणी सदस्यांच्या विशेष परिश्रमाअंतर्गत सदर कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन करण्यात आले ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त सर्व नागरिकांना व सर्व लोकांना आमच्या कामगार आघाडीकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा आंतरराष्ट्रीय कामगार दिन व महाराष्ट्र दिनानिमित्त भगत शहीद भगतसिंग कामगार संघटना व आयकॉन फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे या कार्यक्रमाचं आयोजनासाठी आम्हाला श्री दीपकजी पोतेकर श्री श्रीजी जाधव स्वप्नाली शिंदे आणि श्री आमचे जिल्हाध्यक्ष श्री कैलाजी काळेसाहेब यांच्या या सहकार्यामुळं यांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही हा कार्यक्रम आज आयोजित करू शकलो आहे आम्हाला आज एवढं सांगायचं आहे की या कार्यक्रमाला ॲन्जिओग्रॉफी कोणत्याही प्रकारचे बायपास सर्जरी असू दे मधुमेह असले असू दे या सर्व योजना ने ने। नेत्र चिकित्सालय यांच्यातर्फे नेत्र तपासणी हे सर्व मोफत ठेवलेलं आहे आणि यापुढे नागरिकांना किंवा कामगारांना असे कामगारांना कोणत्याही प्रकारचा आधार असेल सर्व मोफत केलं जाईल आणि जे आमचे मार्गदर्शक आहेत त्यांच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो आणि यापुढे त्यांना अशी विनंती सर्वांना की तुम्ही असंच मार्गदर्शन कर आम्हाला करत राहा जेणेकरून आमचा जे शहीद हु। भगतसिंग आणि कामगार संघटना आहे कामगार फाउंडेशन हे असंच चांगल्या कार्य करत राहील एवढे त्यांना आपल्याला महाआरोग्य तपासणी त्यांच्या मार्फत होते ते उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय व जे डोळे तपासणी होते ते ईशान्रालय त्यांच्या मार्गदर्शनाखाली का त्यांच्या मदतीने आपल्याकडे होते संयुक्त विधामानाने आपल्याकडे साजरी होते त्याबद्दल मी त्या सर्व डॉक्टरांना आणि त्यांच्या आलेल्या टीमला सर्वांचे आभार मानतो त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केली अशीच मदत त्यांची आम्हाला वारंवार मिळावी अशी मी त्या सर्वांना विनंती करतो धन्यवाद कामगार अंबरनाथ कामगार आघाडीतर्फे अध्यक्ष विजय सुर्वे दिलीप हांडे बापूसाहेब शिंदे आणि यांच्या कार्यकर्त्यांनी हे महाशिबिर आयोजित केलेलं आहे या महाशिबिराच्या माध्यमातून कामगारांना व गोरगरिबांना या वैद्यकीय सुविधा देण्यास लाभ मिळतोय आणि त्यातून मोफत ऑपरेशन याची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे तर खरोखरच कामगार आघाडी अंबरनाथ अध्यक्ष आणि कार्यकारी मंडळाचे मनपूर्वक मी आभारी आहे आणि असेच कार्यक्रम त्यांनी लोकोभी कार्यक्रम नागरिकांसाठी वेळोवेळी करत राहावी ही विनंती आज महाराष्ट्र दिन कामगार दिनानिमित्त इथं आरोग्य शिबिरा आलेल्या सर्व नागरिकांना व या परिसरात सर्व नागरिक माता भगिनींना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत आणि जास्तीत जास्त नागरिकांनी या आरोग्य शिबिराला लाभ घ्यावा ही विनंती त्या आंबारराजच्या पवित्र ठिकाणी महादेवाचं ऐतिहासिक मंदिर आहे अशा ह्या आंबारराजच्या ऐतिहासिक ठिकाणी आज शहीद भगतसिंग कामगार आघाडी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा व आयकॉन फाउंडेशन इंडिया यांच्या वतीने असा सुंदर असा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम सकाळपासून चालू आहे आतापर्यंत दीडशे ते दोनशे आरोग्य नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे या आरोग्य शिबिरामध्ये विविध प्रकारे आरोग्याची तपासणी होत आहे नेत्र चिकित्सा असेल आणि इतर सर्व जे आरोग्यविषयक तपासणी आहेत त्या मोफत या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणचे जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत विजय सुर्वे हंडोरे साहेब आणि संपूर्ण त्यांची जी टीम आहे ती जोमाने काम करत आहेत आणि खऱ्या अर्थाने आज एक मे दिन कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन याच्या सुंदर अशा पर्वावर हा जो जनतेच्या हितासाठी असा चांगला भरभ भरभकाम कार्यक्रम केला जेणेकरून जनतेला नागरिकांना आपलं आरोग्य सुखदायी समृद्धी आपलं ठेवता येईल आणि ह्या कडक उन्हामध्ये सुद्धा एवढ्या मोठे भव्य आहेत गर्दीमध्ये हा आरोग्य शिबिर संपन्न पडत आहे या ठिकाणी डॉक्टर आणि त्यांची टीम जी आहे ते सुद्धा अतिशय चांगली आहे प्रेमाने सर्व रुग्णांना समजवतात त्यांच्या तपासण्या करतात आणि त्यामुळे भरभरून गर्दी या ठिकाणी तपासणी करून घेत आहेत या एक मे दिनाच्या निमित्ताने कामगार देण्याच्या निमित्ताने आयकॉन फाउंडेशन इंडियाच्या आम्ही सर्व पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्यकारणी आपलं खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आपलं हार्दिक स्वागत करतो असंच आपलं कार्य सतत दरवर्षी जोमाने आणि याच्या पैसेही जास्त मोठ्या प्रमाणात हो अशी आपण आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार आज महाराष्ट्र दिन कामगार दिनाच्या निमित्ताने शहीद भगतसिंग आयकॉन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि म उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय वैशा नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य तपासणी व नेत्रचिकित्सा चिकित्सा शिबीर इथं आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिराला आज मी इथं भेट दिलेली आहे आणि आज मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो व त्यांना जो त्यांनी मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद